गोव्यात आंतरराज्य खाजगी लक्झरी बसेसमधून निकृष्ट दर्जाचे पनीर, फरसाण, सागरी खाद्यपदार्थ आणले जात असल्याचे प्रकार आढळून आल्यानंतर एफ डी ए अर्थात अन्न आणि औषध प्रशासनानं या बसेसवर करडी नजर ठेवली आहे. अशा प्रकारे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी म्हापशाच्या आंतरराज्य बसस्थानकावर अचानक बसेसची झडती घेतली असता साधारण एक लाख रुपयांचा निकृष्ट माल सापडला. हा माल जप्त करून म्हापसा पालिकेच्या मदतीनं नष्ट करण्यात आला आहे. या बस स्थानकावर सहा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास केलेल्या या तपासणीत नेमकं काय सापडलं, पाहूया सविस्तर वृत्तांत. म्हापशाच्या आंतरराज्य बस स्थानकावर दररोज पहाटे पाच वाजल्यापासून मुंबई, पुणे, कोल्हापूर इथून ट्रॅव्हल्स येत असतात. याच ट्रॅव्हल्सच्या लगेज बॉक्समधून फळे, सुकामेवा, फरसाण, पनीर, मावा, दुग्धजन्य पदार्थ आणि सी फूड्स यांची वाहतूक केली जात असल्याचं याआधी तपासात आढळून आलंय. खरे तर दुधापासून बनवलेले पदार्थ आणि ताजे मासे यांची वाहतूक करण्यासाठी काही नियम पाळावे लागतात. योग्य तापमानात त्यांची वाहतूक करावी लागते. पण हे व्यापारी अशा बसेसमधून बिनधास्तपणे माल गोव्यात पाठवत असतात. गोव्यात ते हॉटेलमध्ये वितरित केले जातात. हेच खाद्यपदार्थ नंतर पर्यटकांच्या ताटात वाढले जातात. या पुरवठा साखळीतील दलालांना पर्यटकांच्या आरोग्याशी काहीही देणं घेणं नसतं. म्हणूनच अन्न आणि औषध प्रशासनानं म्हापसा स्थानकावर गेल्या काही महिन्यांपासून करडी नजर ठेवली आहे. अशा प्रकारे अधिकाऱ्यांनी सहा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसहा ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत एकूण सत्तावीस बसेसची झाडाझडती घेतली. यावेळी पनीर, काळोंजी सीड्स, बाशा फिश मसाला, सुके नारळ, फरसाण, फ्रोझन मासळी आणि मुहम्मद यांनी मागवलेल्या खाद्यपदार्थांचा समावेश होता. यातील अनेक पॅकेट्सवर उत्पादन विवरण देखील नव्हतं. म्हणूनच साधारण एक लाखाचा माल जप्त करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली आहे, अशी माहिती एफ डी एचे उत्तर goa अधिकारी रिचर्ड नरोना यांनी दिली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.